नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात या ठिकाणी सुपारीबाजांची फौज निर्माण केली आहे. आणि त्या सुपारीबाजांची फौज निर्माण करण्याचं कारण काय आहे, तर येणारी विधानसभा निवडणूक आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटलामुळे यांची सत्ता येणार नाही यांची धास्ती त्यांना लागली आहे, म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात या ठिकाणी सुपारीबाजांची फौज निर्माण केली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असाल या ठिकाणी राजेंद्र राऊत नावाचा व्यक्ती आहे, तो सध्या आमदार आहे. दुसरीकडे बघितलं असेल या ठिकाणी प्रसाद लाड आहेत, हे सुद्धा आमदार आहेत. यांनी पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलावर अशा प्रकारे टीकात्मक या ठिकाणी षडयंत्र रचले, जेणेकरून त्यांना असं वाटतंय की मनोज जरांगे पाटलांचा लढा कमी होईल, मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागचा समाज कमी होईल. पण हे ठिकाणी तुम्ही बघितलं असेल तुमचं संध्याकाळचं स्वप्न, पण या ठिकाणी कुठल्याही तुमच्या स्वप्नातल्या गोष्टी पूर्ण होणार नाहीत हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणी प्रसाद लाड यांनी या अगोदर सुद्धा मनोज जरांगे पाटलावर टीका टिप्पणी केली होती, पण प्रसाद लाड बापू तुमचे सध्या लाड बस झाले. आता या ठिकाणी तुम्ही कितीही प्रमाणात टीका टिप्पणी केली तर तुमचा आता लाड पुरवला जाणार नाहीये, कारण maratha समाजाला माहिती आहे की तुम्ही कितपत योग्य आहेत maratha समाजा व्यक्तींसाठी. दुसऱ्या बाजूला बघितलं असेल rajendrraut नावाचा जो काही आमदार आहे त्यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटलावर टीका टिप्पणी केली. या ठिकाणी तेवढं सांगून सुद्धा गप्प बसले नाहीयेत. ते म्हणतायत की मनोज जरांगे पाटलांचं पितळ उघडं पडेल, मनोज जरांगे पाटलांचे कपडे या ठिकाणी maratha व्यक्तीच फाडतील, अशा प्रकारे वक्तव्य करून तुम्हाला असं वाटतंय का की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागचा हा जो समाज आहे तो कमी होईल? शक्यच नाहीये. तुम्ही स्वप्नामध्ये बघितलं असेल पण हे कुठलं स्वप्न तुमचं साकार होणार नाहीये, कारण त्याएवढं पाहिलं असेल की maratha समाजातील व्यक्ती हे शंभर टक्के कोणत्या व्यक्तींचे कपडे फाडतात हे तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत कळालं असेल. बापूंनो, तुम्हाला किती वेळेस जरी सांगितलं तुमच्या लक्षात येत नसेल की maratha समाजासाठी जी महत्वाची मागणी लावून धरली आहे मनोज जरांगे पाटलांनी, तुम्ही कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल, कारण तुम्हाला maratha समाजासाठी कुठलीच प्रकारची तळमळ नाहीये. फक्त तुमची तळमळ आहे ती म्हणजे स्वतःची सत्ता गाजवण्याची, या ठिकाणी स्वतःची सत्ता आणण्याची. दुसऱ्या पलीकडे कुठल्याच गोष्टी तुम्हाला आठवत नाहीयेत. पण मनोज जरांगे पाटलांनी तुमच्या नेत्यावर टीका केली तर या ठिकाणी तुम्हाला एवढा राग येतोय, तर maratha समाजातील व्यक्तींसाठी तुम्ही आतापर्यंत खेळवण करून ठेवलं त्याचं काय आहे? कारण maratha समाजातील मुलांचं ईडब्ल्यू एस आरक्षण तुम्ही हिरावून घेतलं त्याचं नेमकं काय आहे? maratha समाजातील मुलांचं आरक्षण आतापर्यंत तुम्ही खेळवलं त्याचं कारण काय आहे? हे शब्द तुमच्या समोर येत नाहीत का? मनोज जरांगे पाटलांनी तुमच्या नेत्यावर टीका टिप्पणी केली की लगेच तुम्ही टीका टिप्पणी करण्यासाठी समोर येणार, म्हणजे या ठिकाणी maratha समाजातील व्यक्तींसाठी तुमची तळमळ नाही का हो? आणि तुम्ही एक शब्द बोलून दाखवला की या ठिकाणी सत्तेतील म्हणजे सरकारला आम्ही एक महत्त्वाची विशेष अधिवेशन बोलवण्याची या ठिकाणी अपेक्षा करतोय, मागणी करतोय. प्रसाद लाड असो की rajendrraut असतो, या दोघांना सुद्धा माहिती आहे की मनोज जरांगे पाटलांची मागणी रास्त आहे.
पण त्यांना राग कोणता येतो, त्यांच्या नेत्यांशी मनोज जरांगे पाटलांनी टीका केलेली. अरे मनोज jarangepatil सरकारवर टीका करणार नाहीत तर नेमकं कोणावर करणार? कारण त्यांची मागणी तुमच्याकडे आहे, विरोधकांकडे नाहीये. विरोधकांनी तुम्ही एकाच माळ्याची मणी आहेत, ते तिकडे चुलीत जा, या ठिकाणी आम्हाला कुठल्याच प्रकारचं घेणं देणं नाहीये. मनोज जरांगे पाटलांनी सरळ स्पष्टरित्या वक्तव्य बोलून दाखवलंय, जे आमच्या पाठीशी आहे त्यांचा आम्ही गुलाल उधळू, जे आमच्या विरोधात आहेत त्यांना शंभर टक्के पाडू. अशा प्रकारे वक्तव्य करून सुद्धा तुम्ही त्यांच्या पाठीमागे कोणता राजकीय हात आहे अशा प्रकारची या ठिकाणी तुम्ही षडयंत्र रचून मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहात. तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की rajendrraut असो की prasadlad असो, यांनी फक्त एकच ठेका घेतलाय का की मनोज जरांगे पाटलांना बदनाम करायचं, जेणेकरून आमच्या नेते मंडळींना मनोज जरांगे पाटलांनी टीका करू नये. अरे मनोज जरांगे पाटलांनी टीका का केली याचे कारण शोधा. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन पाहिलं असेल, prasadlad म्हणतायत की या ठिकाणी कपडे फाडल्या जातील, म्हणजे कोणाचे? मनोज जरांगे पाटलांचे. अरे वेड्यांनो, तुम्हाला एवढं कळायला पाहिजे की कपडे कोणाचे फाडले जातात, जे समाजाच्या विरोधात असतात त्यांचे कपडे फाडले जातात, मनोज जरांगे पाटलांचे नव्हे. कारण maratha समाजातील व्यक्तींना माहिती आहे खरोखर आपल्या बाजूने लढणारा व्यक्ती कोण आहे. कारण आतापर्यंत maratha समाजातील व्यक्तींचं आरक्षणाचं राजकारण करून स्वतःची पोळी भाजलेली तुम्ही आतापर्यंत तेच केलेलं आहे. इथून पुढे लोक लक्षात ठेवतील, तेच परत परत गराणे घेऊन तुमच्याकडे येण्याची गरज पडू नये. maratha आरक्षणाचा मुद्दा हा कायमस्वरूपी संपला पाहिजे. परत परत याच गोष्टीहून तुम्ही राजकारण करणार आणि स्वतःची सत्ता गाजवणार हेच प्रकरण प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. आता प्रत्येक व्यक्ती जागृत झाला आहे, त्याला माहिती आहे समाजासाठी कोण व्यक्ती झगडतोय आणि स्वतःच्या सत्तेसाठी कोण झगडतोय. तुमच्या नेत्याबद्दल मनोज जरांगे पाटलांनी टीका केली तर तुमची रस्त्यावर येऊन बोलतायत, तर मनोज जरांगे पाटलांनी जे महत्त्वाचं आंदोलन छेडलं आहे त्याला तुम्ही सहकार्य का करत नाहीयेत? ज्यावेळेस अंतरवाली सराटी या ठिकाणी लाठीचार्ज झाला तुमच्या त्यावेळेस तुमचे थोबाड नेमके कुठं होते? त्यावेळेस तुम्ही समोर येऊन का बोलला नाहीयेत? त्यावेळेस maratha समाजातील व्यक्तींनी जे लाठीचार्ज लाठीचार्ज केला होता ते लाठी हल्ला झाला त्यावेळेस त्यांनी कशा प्रकारे सहन केलं, त्यावेळेस तुम्ही बोलायला समोर आले नाहीयेत. पण या ठिकाणी तुम्हाला एवढंच माहिती आहे की मनोज जरांगे पाटलांनी टीका केली तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये परिणाम भोगावे लागतील, म्हणून मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी अशा प्रकारे वक्तव्य तुम्ही करतायत. मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात टोळी निर्माण करतायत की मनोज jarangepatil या ठिकाणी maratha समाजाचा गैरसमज करतायत, maratha समाजाला या ठिकाणी पिळवणूक करतायत, maratha समाजाचं ईडब्ल्यू एस आरक्षण घातलं, अशा प्रकारचे वक्तव्य बोलून मनोज जरांगे पाटलांची प्रतिमा कमी करण्याचा प्रयत्न जर तुम्ही करणार असाल तर हे शंभर टक्के तुमचं खरं होणार नाहीये. कारण हे तुमचे फक्त स्वप्न आहेत, स्वप्न तुमचे कधी साकार होणार नाहीत. पण मनोज जरांगे पाटलांची मागणी पूर्ण केल्याशिवाय मनोज jarangepatil मागे हटणार नाहीत हे शंभर टक्के सगळ्या व्यक्तीला माहिती आहे. म्हणून प्रत्येक व्यक्ती हा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे हे विसरू नका. आणि तुम्ही पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलांची मागणी आज नाहीये, खूप दिवस झाले आणि त्या मागणीला तुम्ही कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाहीये, म्हणून हा लोकांचा जे काही महत्त्वाचा जास्त प्रमाणात राग व्यक्त होतोय त्याचं कारण हेच आहे. म्हणजे विधानसभा निवडणूक आली म्हणून तुम्ही सध्या रस्त्यावर येणार. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन उपोषण केले त्यावेळेस तुमचं थोबाड कुठं होतं हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे या ठिकाणी फक्त स्वतःची सत्ता जाईल म्हणून मनोज जरांगे पाटलावर टीका टिप्पणी करणार असताल तर लोकांना माहिती आहे. जर खरंच तुम्ही maratha समाजातील व्यक्तींच्या बाजूने बोलणार असाल तर सरकारकडे भांडताल की मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे ती पूर्ण करा. आणि maratha समाजातील व्यक्तींची तीच मागणी आहे, शंभर टक्के आरक्षण जे टिकणार आहे ती मनोज jarangepatil मागणी करतायत आणि ती मागणी तुम्ही पूर्ण करा. या मागणीसाठी जर तुम्ही खरंच सरकारकडे बाजू मांडली, सरकारकडे भांडलात तर शंभर टक्के हा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. प्रत्येक वेळेस तेच सांगतायत की मनोज जरांगे पाटलांनी प्रत्येक वेळेस तेच सांगण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही जर महत्त्वाच्या मागणीकडे लक्ष दिलं आणि त्याचा निर्णय दिला आणि त्याची अंमलबजावणी केली तर शंभर टक्के तुमच्याच नावाचा गुलाल आम्ही उधळून तुम्हालाच पाठिंबा देऊ अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी सांगून दिलंय. आणि तुम्हाला असं वाटत असेल की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे कुठलाही राजकीय हात आहे तर पहिलं डोक्यातून काढून टाका. कारण कुठल्याही महाविकास आघाडीतील व्यक्तींचा किंवा तुमच्या महायुतीतील व्यक्तींचा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे कुठलाच हात नाहीये किंवा त्यांना पाठिंबा नाहीये. मनोज जरांगे पाटलांनी डायरेक्ट टीकात्मक या स्वरूपात बोलल्या गेलंय. तुम्ही पाहिलं असेल न्यूज चॅनलवर सुद्धा महाविकास आघाडी असो की महायुती असो हे दोघं सुद्धा एकाच माळेचे मणी आहेत, हे वाक्य तुम्ही ऐकलं नाही का? ऐकलं नसेल तर परत न्यूज चॅनलवर जाऊन पहा, मनोज जरांगे पाटलांनी दोघांवर सुद्धा सारख्याच प्रमाणात टीका केली आहे. या ठिकाणी सत्तेतील व्यक्तीवर जास्त टीका करण्याची गरज का पडते? कारण जी मागणी आहे ती त्यांच्याकडे आहे, विरोधातील व्यक्तीकडे नव्हे. पण या ठिकाणी त्यांनी स्पष्ट बोलून दाखवलं, तुम्ही जर या निर्णयाकडे लक्ष दिलं आणि याची अंमलबजावणी केली तर शंभर टक्के तुमचाच पाठिंबा तुम्हाला मिळेल. म्हणजे या ठिकाणी कुठल्याही राजकीय पदार्पण करण्याची वेळ येणार नाहीये, कुठल्याही आमदारकीसाठी मनोज jarangepatil फॉर्म भरण्यासाठी व्यक्ती देणार नाहीयेत. अशा प्रकारे स्पष्टरित्या बोलून दाखवलं तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी समोर येत आहे. थोडा विचार करा. मेन महत्वाची गोष्ट, तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःची सत्तेची पोळी भाजून घेण्यासाठी मनोज जरांगे पाटलांना टीका करत असताल, मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत असताल तर त्यांचा पाठिंबा अजूनही जास्त प्रमाणात वाढलेला दिसणार आहे. कारण जे काय मनोज jarangepatil बोलतायत ते maratha समाजातील राग व्यक्त करतायत. त्यांना आतापर्यंत राग का आला नाही? कारण तुम्ही जर बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांना एक आशा होती की तुम्ही महत्त्वाचे निर्णय देताल आणि अंमलबजावणी करताल. कारण या ठिकाणी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी आशा दिली होती, या ठिकाणी जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाची तुम्ही होळी केली पण त्याची अंमलबजावणी केली नाही, हा महत्त्वाचा राग आहे. म्हणून मनोज jarangepatil जास्त प्रमाणात टीका टिप्पणी का करतायत, devendrfadanvis साहेबांवर सुद्धा टीका टिप्पणी का करतायत, त्याचे कारण शोधा, नंतर त्यांच्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी रस्त्यावर या. कितीही तुम्ही टोळी निर्माण केली, कितीही त्यांचा विरोध केला तर त्यांचा पाठिंबा वाढणार आहे. तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणी गरम तेलामध्ये पाणी ओतण्याचं काम करतायत. कारण जर पाहिलं असेल हा राग व्यक्त करतोय आम्ही आणि राग व्यक्त करताना जर तुम्ही या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं टोचन लागण्यासारखं बोलणार असाल तर शंभर टक्के याचा या ठिकाणी तुम्हाला विधानसभेत परिणाम भोगावा लागेल.
लोकसभेत जो झाला तोच परिणाम विधानसभेत होणार असेल तर तुम्हाला तेच करायचं असेल आणि तुमचा या ठिकाणी सुपडा साफ करायचा असेल तर विचारपूर्वक बोला. मनोज जरांगे पाटलावर टीका टिप्पणी करण्याच्या अगोदर व्यवस्थित विचार करा की मनोज jarangepatil कुठल्याही राजकीय हेतुपोटी बोलत नाहीयेत, तर समाजाच्या महत्त्वाच्या ज्या काही अपेक्षा आहेत, समाजाच्या महत्त्वाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी तुमच्या विरोधात लढा लढवतायत. तुमच्यासारख्या या ठिकाणी सत्तेची पोळी भाजण्यासाठी लढा लढवत नाहीयेत, एवढंच लक्षात ठेवा, नंतरच टीका करा. हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलतोय. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.